हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपण आता आपले म्हणजे काही झाले आहे फिल्म स्टारची वगैरे घरे बघितली, त्यानंतर आणखी आम्ही आता समोर निघालेलो आहे ते म्हणजे गिरगाव चौपाटी पाहायला. तर आता मी त्याचे दर्शन तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्ही नक्की व्हिडिओ बघा आणि मी तुम्हाला अजून खूपसे आहे ठिकाण दाखवणार आहे.
गिरगाव चौपाटी जिथे की सगळे हिरो लोक येतात, लालबागच्या राजाचे दर्शन होते, म्हणजे लालबागच्या राजाला जिथे डुबवलं जाते ही आहे. इथे पूर्ण खाण्याचे फूड स्टॉल आहे इकडे आणि हा पूर्ण एरिया बघा, म्हणजे मोठे मोठे जे गणपती असतात ते इथे डुबवले जातात. संख्या भरपूर आहे. कबूतर आई धाव तर बाय कसं सांगत आहे.
तर ही बघ, ही आहे गिरगाव चौपाटी आणि इतकी सुंदर आहे. म्हणजे इथे आपण जी जुहू चौपाटी पाहिली तिथे काहीतरी वेगळं, म्हणजे अशी वेगळी होती ती. तिथे खाण्याचे वगैरे फूड स्टॉल जास्त होते, इथेही भरपूर प्रमाणात होते, पण मात्र इथे खुली जागा म्हणजे खुलं मैदान भरपूर होतं. आणि इथे जे लालबागचा राजा असो किंवा कोणतेही गणपती इथे येऊन डुबवले जातात. आणि इथे साईडने मस्त मोठं मोठं बिल्डिंग आहे. म्हणजे आमचं आता आपण म्हणू शकतो एक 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 पाहत पाहत आता आम्ही गिरगाव चौपाटीला आलेलो आहोत. आणि इथे साईडने मस्त अशा बिल्डिंग आणि मध्ये मस्त रेती आहे. म्हणजे रेतीचं असं वाटत होतं जणू काही इकडे एका म्हणजे समुद्र जोपर्यंत दिसत नव्हता तोपर्यंत असं वाटत होतं इथे जणू काही वाळवंट आहे की काय अशा प्रकारचं वातावरण होतं. आणि इथे मस्त ऊन शेकायला म्हणून इथे खालती असे चटया वगैरे टाकलेल्या होत्या.
गिरगाव चौपाटी जिथे लालबागचा राजा डुबवला जातो, त्याचबरोबर आणखी
हा कुल्फी.
कुल्फी विकनेवाले सोबत खूप सारे कबूतर आहे जे की मस्त उडत आहे. खालती मस्त पांढरी रेती आहे म्हणजे, आणि समोर आहे खुला. तर मुंबई सात बेटांचा, सात बेटांमध्ये आहे मुंबई, तर इथला, त्याच्यामुळे इथे तुम्हाला जागोजागी समुद्र आणि त्याची बेटं तुम्हाला दिसणार आहे. तर चला मी तुम्हाला
तर आता आम्ही थोडंसं रेतीवर होतो. म्हणजे इथे इतकी हवा सुरू होती, कोणत्याही समुद्राच्या जर तुम्ही किनाऱ्यावर जा तर खूप हवा चालतात, तसं त्या त्याचप्रमाणे इथे सुद्धा अतिशय हवा होती. पण इथे मात्र म्हणजे असं पाणी वरती वरती होतं, पण असं म्हणजे खूप खवळतं पाणी नव्हतं आणि थोडंसं दुपारची वेळ होती त्याच्यामुळे समुद्रही शांत होता. इथे मुलं वगैरे मस्तपैकी खेळत होती आणि असं काही तिथे लावलेलं वगैरे नव्हतं, जसं जुहू चौपाटीला वगैरे होतं की इथून याच्यानंतर समोर जायचं नाही किंवा काही नाही, त्यांनी एक सीमारेषा बांधलेली होती, त्याचप्रमाणे इथे काही तसं नव्हतं. आणि मग इथे सगळेजण सगळ्यांनी मस्तपैकी इथे काहीपैकी फोटोज वगैरे काढून घेतले, जे की अतिशय सुंदर फोटो आलेले सगळ्यांचे. आणि त्याचबरोबर आयु तर आपल्या धुंदीत मस्त खेळत होता. पाणी इतकं घाणेरडं होतं की तिथे पाय टाकूशे वाटत नव्हतं, म्हणजे असं जे पाणी येत होतं ते माहिती नाही, असं काळं काळं पाणी दिसत होतं, ते कसला क्षार घाणेरडा होता तर माहीत नाही, पण मात्र पाणी खूप घाणेरडं होतं.
पण ते पाणी म्हटलं की एक माहीत नाही कसं म्हणजे एक असं उतावळीपणा होतो, चला आपण आता आलोच आहोत तर मग पाण्यामध्ये पाय टाकूनच पाहू किंवा पाण्यामध्ये खेळू. आणि मुलांचं तर होतच होतं असं. आम्ही सुद्धा मस्तपैकी इथे काही रील्स वगैरे बनवून घेते. मी काही नाही, जस्ट पाण्यापर्यंत जायची, पण पाणी पायाला लागू द्यायचं नाही, अशीच पळत यायची. तर असे काही मस्तपैकी रील्स वगैरे काढले. आणि लिची बघा मस्त आपल्या धुंदीत मस्त डान्स वगैरे करत आहे आणि ते सगळेजण फोटोज वगैरे घेत होते. हवा तर अतिशय सुंदर चाललेली होती, म्हणजे इतकी सुंदर हवा, गार हवा होती आणि वरतनं ऊन होतं, आज पाऊस नव्हता. आणि इथे मुलं मस्त खेळत होती, आयुलीची तर मस्त खेळत होते, सोनू आपले फोटोज काढत होता, मी आपले पिक काढते. सगळेजण ज्यांना मिळेल त्यांना बघावं ते सगळेजण आपले फोटोज आणि रील्स काढण्यात धुंद होते. बघा हा मस्तपैकी समुद्र आहे आणि त्याचबरोबर साईडने मस्त बिल्डिंग्स बिल्डिंग आहे. तर अशा प्रकारे इथे आम्ही मस्त फोटोज वगैरे जे की अतिशय सुंदर आलेले. आणि तुम्ही इथे याल तर तुम्ही नक्की या. तर या जुहू चौपाटीवर फिल्म स्टार असो, सॉरी गिरगाव चौपाटीवर फिल्म स्टार असो किंवा नेता वगैरे, म्हणजे इथे जेव जेवढेही नेते असतात ते सगळेजण ऊन शेकायला म्हणा किंवा फिरायला म्हणून येतात असं आम्हाला सांगितलेलं होतं जे आमचे ड्रायव्हर होते त्यांनी. तर त्याच्यामुळे मग म्हटलं चला बघूया. पण खरंच इथे मस्त ऊन शेकायला तर खूप सुंदर जागा होती, कारण इथली जी रेती होती अशी खूप अशी मऊ मऊ रेती होती आणि छान रेती होती. तर आणि पांढरी शुभ्र, त्याचबरोबर इथे एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे कावळे इतके जास्त प्रमाणात दिसले आम्हाला भरपूर, जे की आम्हाला मुंबईमध्ये कुठेच नाही. फक्त एक मला वाटतं जिथे आम्ही आपल्या एक ट्रेन ट्रेन जिथे सी एस टी स्टेशनच्या साईडना तिथे आम्हाला दिसले गेटवे ऑफ इंडियावर. आणि दुसरं म्हणजे इथे इथे तर भरमसाठ प्रमाणात कावळे वगैरे होते आणि ते खूपसे फोटोज वगैरे आम्ही काढून घेतलेले. त्यानंतर मग आता फोटोज वगैरे काढल्यानंतर चला मग आता इथे आणखी फोटोज काढणारे लोक होती, म्हणजे खूप सारी फोटोज जे की तुरंत आपल्याला पाच मिनिटात फोटो काढून देईल. पन्नास रुपये परप्रमाणे काहीतरी त्यांचं होतं की शंभर रुपये होतं, तर मला आठवत नाही, अशाप्रमाणे तिथे होतं. आणि इथून सगळ्या फिल्म स्टारची घरं असो किंवा नेते लोकांची घरं असो, सगळ्यांची घरं इथून फार जवळजवळ होती. त्याच्यामुळे आज आमचा दिवस तसाच होता. फिल्म स्टारची घरं झाली, आता नेत्यांची जी घरं आहेत ते तुम्हाला मी समोरच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि आता आपण बघत आहोत या ब्लॉगमध्ये गिरगाव चौपाटी. आणखी आपल्याला समोर बघायचं आहे जे तुम्ही म्हणजे भरपूरसे जे आहेत आपले व्हिडिओ ते तुम्हाला समोर समोर मी नक्की दाखवणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही येणारे सगळेच व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला अख्ख्या Mumbai darshan होऊन जाईल. तुम्ही कधी आले नसेल तरी पण तुम्हाला इथून तुम्हाला मुंबई सगळी कळून जाईल. अशा प्रकारे मस्तपैकी आम्ही बघितलेली मुंबई. आणि आयु तर इतका खेळत होता की म्हणजे त्याला सगळ्यात जास्त हाच ठिकाण आवडला, हा स्पॉट आवडला असं तो सांगत होता. आणि आता मात्र थोडं समुद्राचं पाणी असं जवळजवळ येत आहे आणि असं खूप जोराजोराच्या लाटा सुरू झालेल्या होत्या, तर त्याच्यामुळे आता आम्ही मागे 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 जात होतो. आणि हे बघा आजूबाजूने इथे मस्त हिरवळ आहे एका साईडनी आणि एका साईडनी खाण्याची फूड स्टॉल लागलेले आहे. त्याचबरोबर इकडे सुद्धा खालतीसुद्धा तुम्हाला गुपचूपवाले किंवा आणखी म्हणजे इथे होते एक दोन असे विकणेवाले जे दिसत होते, सोबत फोटोजवाले होते, सोबत हे कावडे होते. कावड्यांची तर काही कमी नव्हती, सॉरी कबुतरांची, कबूतर आणि कावडे दोन्हीही होते. कबुतरांची काही कमी नव्हती, खूप सारे कबूतर तुम्हाला इथे दिसून जाईल. आणि छानपैकी मस्त आता आमचं वगैरे इथे झालेलं खेळून आणि खूप जवळजवळ समोर समोर आपल्या कबूतर होते जे की आपल्याला भीत नव्हते. माणसांच्या समोर समोर जात होते आणि त्यांना खायला टाकले की ते थांबतसुद्धा होते. आणि ते अशा चटया वगैरे टाकलेल्या होत्या. ऊन शेकायला मस्तपैकी आपल्याला वाटलं तर आपण त्या चटयावर जाऊन म्हणजे
ही झाली गिरगाव चौपाटी. छान आहे, ऊन आहे थोडंसं. आता कावडे, तीन कावडे एका ॲपलसाठी झगडतात.
तर इथे नाही का तीन कावळे, तीनचे चार झाले, चारचे पाच झाले आणि ते फक्त एक ॲपल पडलेलं होतं जे की खाऊन फेकलेलं होतं कोणीतरी. आणि कारण की इथे पूर्ण फूड स्टॉल आहे तर होऊ शकतं इथले वगैरे असेल. आणि ते शाळकरी मुलं होते जे की शाळेत शाळेत जाऊन माहीत नाही फिरायला आलेले होते की सुट्टी झालेली होती त्यांना ते माहिती नाही, पण ते फिरत होते. आणि साईडने बघा हे तीनचे चार कावळे झाले आणि एका ॲपलसाठी एवढे भांडत होते, एवढे भांडत होते. मी त्यांच्या अगदी जवळजवळ जात होती पण मात्र ते काही तिथून काही हटत नव्हते. तर अशा प्रकारे ते मस्त आपली मजा घेत. तर अशा प्रकारे आता ते आपले खात होते ॲपल आणि कावडे आणि त्याचबरोबर आम्हालासुद्धा भूक लागलेली होती. तर काहीशी जणं गेलेली होती इथे म्हणजे नाश्ता करायला, पण आमच्याकडे वेळ नव्हता. म्हणजे आमचं असं झालं होतं, आम्ही त्या दिवशी टॅक्सी बुक केली होती. आम्ही तेरा लोकांमध्ये दोन टॅक्सी होत्या आणि आमची दोन्ही टॅक्सी मागे पुढे मागे पुढे बरोबर म्हणजे एकत्रच जात होते, कारण आम्ही सगळेजण एकत्रच फिरणार फिरणारच होतो आणि एकत्रच म्हणजे आम्ही फिरायलाच आलेलो होतो एकत्र, त्याच्यामुळे आम्हाला सगळीकडे म्हणजे फिरायचं होतं. तर काहीशी जणं तिथे थांबलेली, त्याच्यामुळे आम्ही त्यांची वाट बघत होतो. आणि मी दुरून हा नजारा तुम्हाला दाखवते जो की अतिशय सुंदर वाटत आहे. इथे असं जणू काही क्रिकेट खेळावं इतकं सुंदर मोठं ग्राउंड आणि त्याचबरोबर साईडने इथे एक एवढं मोठं झाड होतं, म्हणजे वरनं ऊन लागत होती, तर असं वाटत होतं की झाडाखाली जाऊन थांबायचं.
रोडाच्या कडेने बसले.
आणि भाऊ वगैरे सगळेजण तिथे थोडंसं नाश्ता वगैरे करायला बसले होते की वॉशरूमला गेलेले होते मलाही माहिती नाही. तर ते तिकडे गेले तोपर्यंत म्हणून आम्ही म्हणून इथे झाडाखाली आले आणि थोडंसं शांत वाटत होतं. हे बघा आमच्या टॅक्सी उभे आहेत. तर आता सगळ्यांची वाट बघते. त्याचबरोबर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. बाय.